S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सर्वच शासकीय निमशासकीय यंत्रणा एकत्रितरित्या येत एखाद्या गोष्टीवर काम करत असतील तर त्याचे फलित सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारे ठरते. याचाच प्रत्यय मनेगाव येथील ग्रामस्थांना स्वस्त धान्य दुकानातून मोफत धान्य स्वीकारताना आल्याने ग्रामस्थ आनंदित होते. स्वस्त धान्य वितरण चालू असताना नेहमीचाच गोंधळ उडालेला असतो. नागरिकांची गर्दी, भांडण, तंटे बहुतांश ठिकाणी बघायला मिळतात. परंतु योग्य नियोजन केल्यास कठीण कामही अगदी सोपे होऊन जाते. असाच अनुभव मनेगाव येथे स्वस्त धान्य वितरणाच्या वेळी आल्याने मोफत धान्य वाटप बाबतची काळजी येथील लोकप्रतिनिधी, कर्मचारी यांच्या योग्य नियोजनामुळे दूर झाली. ग्रामपंचायत विभाग, पोलीस पाटील, स्वतः धान्य दुकानदार यांनी एकूण लाभार्थ्यांच्या यादीचा विचार करत पाच दिवस धान्य वाटपाचे नियोजन केले. शनिवार दिनांक अठरा एप्रिल ते बुधवार दिनांक बावीस एप्रिल पर्यंत दररोज चाळीस शिधापत्रिका धारकांना सार्वजनिक अंतर राखून धान्य देण्यास सुरुवात केली. प्रत्येक शिधापत्रिका धारकास धान्य देतेवेळी मास्क वापरणे व सॅनिटायझरने हात धुणे बंधनकारक केले. ग्रामस्थांनीही गर्दी न करता धान्य वेळेत मिळत असल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी राहुल दशरथ सोनवणे, राहणार मनेगाव, भगतमाळा. मला प्रधान कुटुंबाचं अन्नधान्य रेशन दुकानातून मोफत मिळालेलं आहे आज. तर इथं पूर्णप्रमाणे प्रकारे सुरक्षितता म्हणजे सोशल डिस्टन्स, तोंडाला मास्क वापरून पूर्ण सुरक्षिततेमध्ये रेशनचं वाटप झाले. त्याबद्दल मी रेशन दुकानदारांचे आभारी आहे.
स्वस्त धान्य दुकान मनेगाव, जनामाई गंगाधर गुरुकुले यांच्या वतीने मी अशी माहिती देतो का मनेगाव येथील धान्य वाटप वाटप चालू आहे. म्हणजे शासनाच्या वतीने अंत्योदय, बी पी एल, अन्न सुरक्षा योजनावाले यांना मानसिक पाच किलो तांदूळ अशा प्रकारे वाटप होत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर होणारी वाटप ही आम्ही गावाने किंवा मायानुसार अशी केलेली आहे. आज अठरा दिनांक अठरा चार या दिवशी काही मायातली लोकसंख्या मायातले कार्डधारक घेऊन ते अशी वाटप केलेले आहे. चार तर उद्या दिनांक एकोणावीस चार पाटील माया, परीट माया आणि टाकरी माया, तसेच सोमवार वीस चार दत्तवाडी कर्डक माया, एकवीस चार धुंडूरनगर काळे माया, शिंदे माया आणि बावीस तारीख सर्व मनेगाव ग्रामस्थ अशा प्रकारे वाटप करण्यात आहे. तसेच मानसिक तांदूळ हे तांदूळ हे मोफत असून मानसिक पाच किलो याप्रमाणे वाटप करण्यात येत आहे. आणि तरी सर्वांनी राशन रेशनचा या याचा फायदा घेण्यासाठी सगळ्यांनी तोंडाला मास्क वगैरे लावून अन्यथा कोणतीही गर्दी पाहू नये, आपलं सोशल डिस्टन्स ठेवा आणि पा कोरोनावर मात करा. तसेच केसरी शिधापत्रिका धारकांना अजून धान्य उपलब्ध झालेले नाही, तरी त्यांनी गर्दी पण करू नये.